केंद्र शासनाच्या अमृत दोन पूर्णांक शून्य अभियानातून गडहिंग्लज शहराअंतर्गत जलवाहिन्या टाकण्याचं काम पूर्ण झालंय. मात्र त्यासाठी खोदलेल्या रस्त्याच्या कामाबाबत ठेकेदाराकडून हलगर्जीपणा सुरू असल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्तीची कामं झाली नाहीत तर अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही अशी भूमिका घेत मनसेनं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. त्यानंतर गडहिंग्लजमधील रस्त्याची डागडुजी करायला गुरुवारपासून सुरुवात झाली आहे. केंद्र शासनाच्या अमृत दोन पूर्णांक शून्य अभियानातून गडहिंग्लज शहराच्या पाणी योजनेसाठी सेहेचाळीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. जलवाहिन्या टाकण्याचं कामही जवळपास पूर्ण झालंय. मात्र खोदलेल्या रस्त्याच्या कामाबाबत ठेकेदारानं हलगर्जीपणा सुरू केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तीन मार्च रोजी ठेकेदार कंपनीला पत्र पाठवलंय. मनुष्यबळ आणि यंत्रणा वाढवून उर्वरित कामं तातडीनं पूर्ण करण्याची सूचना केली होती. मात्र ठेकेदारानं या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. त्यानंतर पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्तीची कामं होण्यासाठी मनसेनं जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं. शहरातील खुदाई केलेल्या सर्व रस्त्यांच्या डांबरीकरणाची कामं झाली नाहीत तर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर गडहिंग्लज शहरातील रस्त्यांच्या डागडुजीची कामं करायला गुरुवारपासून सुरुवात झाली. येत्या आठ दिवसात रस्त्यांचं डांबरीकरण केलं जाईल असं आश्वासन मुख्याधिकारी देवचंद ढेकळे यांनी दिलंय.